मालेगाव तालुक्यातील पंधरा ते वीस गावांचा पाण्याचा प्रश्न पेटला. चणकापूर धरणाचे डाव्या कालव्याचे मालेगाव तालुक्यातील लाभधारक शेतकरी संकटात, शेतकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. मालेगाव तालुक्यातील पंधरा ते वीस गावांचा पाणी प्रश्न पेटला असून चणकापूर धरणातील डाव्या कालव्याच्या आवर्तनावर ही गावे अवलंबून आहेत. रब्बी हंगामासाठी त्यांना दोन आवर्तन सोडण्यात येतील असे देखील पाटबंधारे विभागातर्फे सांगण्यात आले. आता रब्बी हंगाम संपण्याच्या तोंडावर असून एक महिना झाला तरी अद्याप अजून पहिलाच पाण्याचा आवर्तन न सोडल्याने या गावांचा पाणी प्रश्न ऐरणीवर आला असून आधीच संकटात असणाऱ्या शेतकऱ्याला चारा, जनावरांना पाणी, पिण्याचे पाणी आणि शेतीला पाणी मिळत नसल्याने हाताशी आलेले पीक सोडावे लागत असल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज पाटबंधारे उपविभाग कार्यालय येथे भेट देत निवेदन दिले आणि पाणी न सोडल्यास ठिय्या आंदोलनाचा इशारा दिला. S nine T V न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
काय आपल्या पिकांची परिस्थिती काय सांग?
अद्यापर्यंत पाणी न मिळाल्यामुळे आमचे पीक आता सोडण्याची वेळ आलेली आहे. जर अजून जर पा पाच सहा दिवस लेट झालं, जो येणार आहे, जो चार एकरमध्ये एक एकर येणार आहे तो सुद्धा येणार नाही. आम्हाला त्याच्यावर रोटर फिरवावा लागेल किंवा ढोरं मेंढी गुरांना द्यावा लागेल.
ठीक नाही झाल्यास तुमचं आंदोलन कसं राहील?
परवी परवीन पवार, पिंपळगाव. आमची मागणी अशी आहे की एक महिना रेट रोटेशन हे लेट झालं. आम्हाला मागच्या चौदा जानेवारीलाच पाणी पाहिजे होतं, तरी यांना वारंवार कळूनसुद्धा एक महिना पाणी लेट झालं. शेतकऱ्यांच्या हिताचं हे रोटेशन थकबाक्या वगैरे सर्व नील केलेले आहे यांच्या डिपार्टमेंटच्या माणसाजवळ. वारंवार यांना कळून जर उद्या पाणी नाही सोडलं तर उद्या दोन नंतर तीव्र रूपात आंदोलन करण्यात येईल आणि याची जबाबदारी सर्व व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटची असेल. कुठलाही कोणाच्या जीवाशी खेळ झाला तर हे जबाबदार राहतील.
मी शेखर तुकाराम पवार, शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता, राहणार पिंपळगाव. आमचा आज हा पाण्याचा प्रश्न घेऊन आम्ही आज राळगाव सेक्शनखाली लाभधारक सगळे शेतकरी, आजूबाजूच्या दोन चार गावाचे सगळे शेतकरी पाच पन्नास इथे जमलेलो आहोत. रब्बी हंगामाच्या आवर्तनासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. पाटबंधारे विभागाने आम्हाला दोन पाण्याची कबुली दिली होती रग रग रब्बी हंगामाची, परंतु अद्यापर्यंत एकही आवर्तन त्यांचं सुटलेलं नाही आणि असलेले पिकं आमचे जळून जाण्याच्या बेतात आहेत. आम्ही वेळोवेळी त्यांना पाठपुरावा केला, आमचे रीतसर अर्ज भरले गेलेले आहेत. पाणी मागणीचे अर्ज जे असतात ते आमचे रीतसर भरले गेलेले आहेत. आमच्या पाण्याच्या ज्याला आपण पान पानपट्टी पाणीपट्टी म्हणतो ती सुद्धा भरली गेलेली आहे रीतसर सगळ्यांची, तरीसुद्धा अद्यापर्यंत आम्हाला पाणी सुटलेलं नाही. आणि वेळोवेळी त्यांच्या डिपार्टमेंटच्या कानावर घालून सुद्धा त्यांनी त्याचं काही सोयरसुतक बाळगलेलं नाही आहे. तर त्याच्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि जर कारण आमच्या देखत महाशय मंत्री महाशयांनी त्यांना ऑर्डर दिलेल्या होत्या की पंधरा तारखेला शेतकऱ्यांपर्यंत पाणी पोहोचलेलं पाहिजे, परंतु त्यांनी आत्तापर्यंत कुठलंही नियोजन केलेलं नाही. जर असं नियोजन शून्य ढिसाळ कारभार असेल तर त्याला कार त्याचा कान उपटणी ही केल्याशिवाय होणार नाही. त्याच्यामुळे आज त्यांनी पंधरा तारीख आम्हाला वैयक्तिक स्वतः साहेबांनी सांगितलं पंधरा तारखेला आम्ही चनकापूरपासून पाणी सोडू, म्हणजे गेट उघडू, परंतु त्यांचं तसं काहीही नियोजन दिसत नाही. आमच्या आमचेही काही सूत्र असू शकतात, कळवणकडे आहेत, आमचेही मित्रमंडळी आहेत, त्यांनी तसं तिथं चौकशी केल्यानंतर त्यांना तसं जाणवलं की उद्या कुठल्याही आम्हाला इथं नियोजन दिसत नाही आहे पाणी सोडण्याचं. म्हणून आज आम्ही मुद्दाम इथं रावगावला आपलं मालेगाव पाटबंधारे विभागाच्या ऑफिसमध्ये आलं. जर त्यांनी उद्या आम्हाला तिथलं लाईव्ह टेलिकास्ट किंवा लाईव्ह आम्हाला दाखवलं नाही की पाणी आम्ही सोडलेलं आहे बुवा, तर उद्या दुपारी आमच्या प्रवीण सरांनी सांगितलं त्या उद्या दुपारी दोन वाजेनंतर इथं तीव्र आंदोलन हे केलं जाईल आणि आंदोलनातल्या होणाऱ्या परिणामची जबाबदारी ही संपूर्ण डिपार्टमेंटची राहील. याच्यात कोणाच्या जीवाला कमी जास्त झालं तरी संपूर्ण जबाबदारी डिपार्टमेंटची राहील, अशी मी सगळ्या शेतकऱ्यांतर्फे या डिपार्टमेंटला सांगू इच्छितो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.